येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रीय समाज पक्ष अक्कलकोट विधानसभा सोबत लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे निमित्ताने या ठिकाणी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत कारण राष्ट्रीय समाज पक्षाला दोन हजार मध्ये आम्ही माहितीच्या माहितीसोबत होतो दोन हजार एकोणीसच्या दो निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला सत्तेच्या दहा टक्के वाटा प्रत्येक तालुका जिल्हा जिल्ह्यामध्ये देण्यात येईल असं त्यावेळेला माहितीनं आश्वासन दिलं होतं मात्र भारतीय जनता पक्षानं कुठल्याही प्रकारे शासकीय समित्यावर ना निवड केली ना दहा टक्के उद्या सत्तेमध्ये आम्हाला वाटा भेटणार नाही त्यामुळं रासपच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी अक्कलकोट तालुक्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये रासपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्यानं सर्व कार्यकर्त्यांचं जानकर साहेबांना साकडं आहे सर्वांनी साहेबांना सांगितलेलं आहे की येणारी विधानसभा निवडणूक आपण महायुती किंवा महाविकास आघाडीसोबत न लढता स्वतंत्रपणे लढायचं असा निर्णय सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना साहेबांच्या कानावर ठेवलेला आहे त्यामुळं गेल्या दीड महिन्यापासून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक विधानसभेला पक्ष निरीक्षक नेमून सध्या महाराष्ट्रामध्ये एकशे दहा विधानसभा मतदारसंघामध्ये पक्ष निरीक्षक नेमून त्या ठिकाणी त्या विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ आढावा परत पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम आणि संघटन यावरती काम चालू आहे त्या एकशे दहामध्ये हा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ देखील आहे आमच्या अक्कलकोट विधानसभेसाठी पश्चिम महाराष्ट्राचे युवक आघाडी अध्यक्ष अजित पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे तरी गेल्याच या महिन्यामध्ये एक ऑगस्ट रोजी अक्कलकोटला संजयराव जाधव सभागृह येथे मेळावा घेऊन त्या ठिकाणी पक्ष निरीक्षकांनी अक्कलकोट विधानसभा लढण्यासाठी त्यांनी सूचना आहे त्या त्याचप्रमाणे आम्ही तसं अक्कलकोट तालुक्यामध्ये आता जवळपास तीनशे नव्वद पैकी जवळपास दोनशे सत्तर बुथ प्रमुख आम्ही नेमलेला आहे अजून थोडे राहिलेले आहेत आता आम्ही एकोणतीस तारखेला पक्षाचा एकोणतीस ऑगस्टला अकोला येथे एकविसावा वर्धापन दिन सोळा आहे त्या कार्यक्रमात माननीय राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी मंत्री आदरणीय महादेवराजी सरकर साहेब आपल्या पक्षाची भूमिका त्या ठिकाणी ते जाहीर करणार आहेत त्यासाठी राज्यभरातून हजारो कार्यकर्ते अकोल्याला संख्येला जाणार आहेत त्या दृष्टीने आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे येणारी विधानसभा आम्ही सर्व समाजाची जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे ह्या मुद्द्यावर त्याचप्रमाणे आरक्षणामुळे बिघडलेला सामाजिक समतोल दूर करण्यासाठी कायमचा तोडगा काढण्यासाठी आरक्षणाचे पन्नास टक्के सिलिंग जे आहे ते हटवलं पाहिजे ही आमची मुख्य मागणी आहे त्याचप्रमाणे राज्यामध्ये वाढलेली बेरोजगारी कमी करण्यासाठी तसेच युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या दे शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हे राष्ट्रीय समाज पक्षाची आधीपासूनच मागणी आहे फक्त ओबीसीना ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण मिळता कामा नये ही त्यामध्ये फक्त पक्षाची एक भूमिका आहे आणि आता तुम्ही पाहतायच गेल्या आठवड्याभरात महिलावर शाळे मुलीवर महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर अत्याचार हत्याचं प्रमाण वाढलेलं आहे परंतु शासनाचं या यावरती कुठल्याही प्रकारचं कठोर कारवाई करताना दिसून येत नसल्याने असे प्रसंग दिवसेंदिवस वाढत आहेत तरी शासनानं अशा अत्याचार करणाऱ्यावरती कारवाई कठोर कारवाई ना करता, है। न करता त्यांना भर चौकात फाशी द्यावं असं राष्ट्रीय समाज पक्षाची मुख्य मागणी आहे आणि आता परवाच सर्वोच्च न्यायालयानं एस टी आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाकडे दिलेला आहे तरी महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर एस टी आरक्षणाचा निर्णय त्याची अंमलबजावणी करून या राज्यामध्ये राहणाऱ्या धनगर समाजाला एस टी आरक्षणामध्ये समावेश करावा अशी आमच्या पक्षाची मुख्य भूमिका आहे आणि समान सर्वांना समान सर्वांना शिक्षण पाहिजे आरोग्य आरोग्याची सुविधा मिळायला पाहिजे ही देखील आमच्या पक्षाची मागणी आहे आहेत आपल्या नाव आता इकडे करता येणार नाही सप्टेंबर मध्ये पंधरा सप्टेंबरच्या नंतर जानकर साहेबांची एक अक्कलकोटला सभा घेणार आहे आम्ही त्यावेळेस त्या उमेदवारांची साहेबांशी चर्चा करून साहेबांच्या उमेदवार ती शक्यतो होणार नाही का म्हणजे आता जागा कसा सर परभणी लोकसभा ज्यावेळेला जानकर साहेबांनी लढवले त्यावेळेला माहितीच्या नेत्यांनी साहेबांना शब्द दिला होता जर परभणीमध्ये बरं काही वाईट झालं असेल तरी तुम्हाला आम्ही राज्यसभेवर घेऊ असा क्षम दिला होता मात्र आता परवाच दोन राज्यसभा जागा शिल्लक होत्या एक पियूष गोयल आणि उदयनराजे भोसले यांच्या ठिकाणी एका ठिकाणी भाजपने उमेदवारी दिला एका ठिकाणी अजित पवार गटाना संधी दिल्या त्यामुळे प्रश्नच येत नाही भेटली त्या काय